खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. आयकर धाडीचा बनाव! कवठेमहांकाळ येथे एक कोटीचा ऐवज लंपास करणाऱ्या टोळीतील आणखी दोन जण जेरबंद. कवठेमहांकाळ येथे आयकर विभागाचे अधिकारी असल्याची बतावणी करून एका डॉक्टरच्या घरातून तब्बल एक किलो चारशे दहा ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पंधरा लाखाहून अधिक रोख रक्कम असा एकूण एक कोटीहून अधिक किमतीचा ऐवज लंपास करणाऱ्या टोळीतील आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या टोळीने चौदा सप्टेंबर रोजी रात्री फिर्यादी डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी बनावट धाड टाकून ही चोरी केली होती. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी जलद तपास करत अठरा सप्टेंबर रोजी तीन आरोपींना अटक केली होती आणि न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी दिली आहे. पोलिसांचा वाढता दबाव पाहून शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी टोळीतील आणखी दोन आरोपी अक्षय सुरेश लोहार वय तीस, राहणार बुकटे आलूर, जिल्हा बेळगाव आणि शकील गौस पटेल वय चव्वेचाळीस, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर हे स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले. चौकशी दरम्यान त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या गुन्ह्यातील एकूण एक कोटी वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी नागरिकांना आवाहन केलं की अशा प्रकारे कोणताही प्रकार घडत असल्याचे किंवा आपली फसवणूक होत असल्याचा संशय आल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा व होणारी फसवणूक टाळावी. बनावट सरकारी अधिकारी किंवा एजंट यांच्या भूलथापांना बळी न पडण्याचे आवाहनही त्यांनी केलं आहे.
लक्षात येतं की कोणते तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता.
स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसं काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two याला तात्काळ संपर्क साधा.